लोकांना पटते भूमिका, ते मदत करतात.
So one question to you. So one question to you is that yesterday the BJP decided to field Sadhvi Pragya Singh Thakur. How do you react to that? Because she's a terror accused right now.
It's very unfortunate. BJP, who is talking about ideologies and other issues, would field a candidate who has such a bad reputation.
Sir, Hindi में बताइए कि कैसे रहा?
एक ही दो हमारे साथ एक दो सवाल
चुन के आने के बाद में आप सर को फिर पूछेंगे आप
सर
एक
हो दादा, अशोक चव्हाण साहब मौजूद है, वोट डालने के बाद क्या कहेंगे?
मनोज।
नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नांदेडमधली ही दृश्य, मतदान केंद्रावरती जाऊन मतदानाचा हक्क बजावून झाल्यानंतर अशोक चव्हाण निघालेले आहेत आणि त्यांच्याशी माध्यमांनी संपर्क साधण्याचा, संवाद साधण्याचा केलेला प्रयत्न.
देश में जो तमाम 5 सालों में देखा गया, बेरोजगारी की बात करें, जो नरेंद्र मोदी तमाम ऐसे वादे के लगता है एक सर, एक साध्वी प्रज्ञा सिंह को खड़ा किया जा रहा है, क्या उसके बारे में क्या कहेंगे?
एक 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 अभिषेक, उस तरफ उस तरफ उधर।
लड़ाई में यहाँ पर जो प्रताप चिखलीकर जो है वह इनके
नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय आणि त्यानंतर ते मतदान केंद्रामधून बाहेर पडतायत आणि तेव्हाच माध्यमांनी त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी अगदी थोडक्यात उत्तरं दिलेली दिसतायत आणि मतदान केंद्रापासून 100 मीटर अंतरावरती कोणती प्रतिक्रिया देण्यास मनाई असते आणि त्यामुळेच मतदान केंद्रापासून दूर जाऊन त्यांनी काही प्रतिक्रिया दिल्यात. मात्र नांदेडमधले Congress चे उमेदवार अशोक चव्हाण हे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावरती ज्यावेळी आले होते त्यावेळची ही दृश्य, मोठ्या बंदोबस्तामध्ये त्यांनी मतदान केंद्रामध्ये ते प्रवेश करतायत आणि त्यानंतर मतदानाचा हक्क त्यांनी बजावून झाल्यानंतर ते रवाना झालेले आहेत. मात्र ज्यावेळेला ते मतदान केंद्रामध्ये आले होते त्यावेळची ही दृश्य, नांदेडमधल्या मतदान केंद्रावरती अशोक चव्हाण यांनी मतदान केलंय. प्रताप पाटील चिखलीकर हे भाजपचे उमेदवार आणि त्यांच्या विरोधात Congress चे अशोक चव्हाण अशी ही लढत नांदेडमध्ये होतीये.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.